आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी मस्त तर्रीदार अशी वांग्याची रस्सा भाजी. तर बघा, वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 वांगे घेतले आहेत मीडियम साईजची. ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याचे सर्व काटे वगैरे काढायचे, जेणेकरून खाताना आपल्याला टोचणार नाही काटा. आणि अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. आतमध्ये आळे वगैरे किडले का ते बघून व्यवस्थित घ्यायचं. आता ते पाण्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून काळी काळी पडणार नाहीत. आता बनवूयात आपण वाटण. तर बघा, इथं खोबरं घेतलेलं आहे, जिरं, कोथिंबीर आणि लसूण घेतलेलं आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपण फोडणीकडे वळूया. तर बघा, फोडणी करण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे मातीच्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं एक छोटा चमचा जिरं, छोटा चमचा मोहरी. जिरे मोहरी छान फुलू द्यायचे आणि घालायचे कढीपत्त्याची 2-4 पानं. कढीपत्ता पण चांगला तेलामध्ये फुलला की त्याच्यामध्ये घालायचं आहे करून घेतलेलं वाटण. आता वाटणसुद्धा छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे 2 मिनटं. वाटण आपलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये घालूया एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे मी. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. गॅस कमीच करा. आणि घालायचं आहे आता एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. तिखट आपली जी चटणी असते ती घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवं तसं कमी जास्त तुम्ही घालू शकता. आता घालायचे धनेपूड. तुम्हाला जर अजून दुसरे कुठले मसाले घालायचे ते सुद्धा घालू शकता, पण मी ते एवढंच वापरलेलं आहे. आपली जी चटणी असते त्याच्यामध्ये सर्व मसाले तर असतातच, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही मसाला घालण्याची याला गरज नाही. तर आता घालायचं थोडंसं पाणी, जेणेकरून जे आपले मसाले आहेत ते करपणार नाहीत. आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि चिरून घेतलेली वांगी घालायची. छान मसाल्यामध्ये आपल्याला वांगी मिक्स करून घ्यायचे आहेत. घालायचे लागेल तेवढं पाणी, तुम्हाला जशी भाजी हवी घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुद्धा थोडंसं पाणी घालून ते सुद्धा घातलेलं आहे. आता घालायचं एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला झाकण अर्ध ठेवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण जर पूर्ण झाकलं तर ते म्हणजे तर्री जी आहे ते निघून जाणार, म्हणून अर्ध झाकण झाका. आता बघा, आपली भाजी रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा. आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.